स्वतःच्या पोरांसाठी तोट्यात जाणारा जगातला सगळ्यात मोठा व्यापारी म्हणजे आपला बाप. आणि बापाची चप्पल आता पोराला यायला लागली होती, त्याच्यामुळं दोघांना बी सारख्या चपला आणल्या होत्या. जे आवडन ते तुम्हाला घ्या, पण ते पण म्हणले मला दोन्ही आवडत, तुला जी लागन ती घाल. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज होता अमृताचा बड्डे, त्याच्यामुळे ते आपल्या जवळ येऊन बसल्या होत्या. तर कारण काय, त्यांना आपण एक छोटंसं गिफ्ट आणलं होतं. म्हणजे मोठ्याल्या पोरांना म्हणा किंवा माणसांना म्हणा, आपण किती खर्च केला तरी त्यांच्या चेहऱ्यावर जे खुशी आणि आनंद भेटत नाही ना, ते बारकाल्या पोरांना एका चॉकलेट दिलं ना तरी पण भेटतो. तिला हॅपी बर्थडे म्हणलं आणि बाहेर आलो. आवाज येत होता भंगारवाले, त्याच्यामुळे बघितलं तर खरोखर भंगारवाला होता. त्यांनी जुन्या बादल्या, हांडे कुंडे काय बी घेत होता, लोखंड बिखांड, आणि त्याच्या बदल्यात प्लॅस्टिकच्या बादल्या देत होता. आणि इकडे यांचा व्यवहार चालू होता. बाप्पू म्हणली गाडी घेतो का? ते म्हणले राहून द्या, पोरांना खेळून द्या, भंगारात काय व्हायचं. तर तिकडून राधा आली आणि ती म्हणली काका मला पेरू खायचा, पेरू. मग इकडं म्हणलं आता झाडाला पेरू सगळे कच्चे आहेत, पण चला नाद मोडू तिचा. इकडं आलं म्हणलं कोणता आवडतोय बघ, ती कुठं वर हात करीत होती. आक्कीने नाद मोडायला तिला एक पेरू काढून दिला. म्हणलं चला खुश झाली ना, विषय खाल्ला. मग गेलो परत तर यांचं तर गाडी बांधून बिंधून रेडी झालती. म्हणलं निघा साहेब, आता संपलं गल्लीतलं भांगार सगळं. मग निघालो मळ्यात आणि येता येता भेटले आपल्याला जुने मित्र, मग आहे तर जवळ पण लय वर्षांनी भेटले. त्याच्यामुळे आजचा दिवस कसा गेला, आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद.